ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. संत ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था साकत, स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी साकत, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. PCI नवी दिल्ली मान्यता प्राप्त. DTE Maharashtra शासन मुंबई, MSBTE Sambhajinagar मान्यता प्राप्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी लोणेरे संलग्नित. उपलब्ध विषय: डी फार्मसी 2 वर्ष, बी फार्मसी 4 वर्ष, डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मसी 3 वर्ष. वैशिष्ट्य: अनुभवी प्राध्यापक वर्ग, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि इंटरनेटची सुविधा, खेळाचं मैदान, कॅन्टीन आणि बसची सुविधा उपलब्ध. औषध निर्मिती शास्त्र अभ्यासासाठी टेबल गार्डन उपलब्ध. वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. डिजिटल क्लासरूम्स, प्रशिक्षण आणि करिअर निकाल प्लेसमेंट सेल. अल्पसंख्याक, EBC आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती उपलब्ध. तसेच मुलींसाठी 100% मोफत शिक्षण. स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी साकत. प्रवेशासाठी कॉलेज चॉईस कोड 5533. संपर्क: प्राध्यापक अरुण देवराव वराट, अध्यक्ष श्री कैलास देवराव वराट, सचिव प्राचार्य डॉक्टर गोरक्ष बारगळे. मोबाईल नंबर 9623512511, 7774965163, 9623858396 आणि 7498890906. Admissions open. Ganeshotsav 2025च्या पार्श्वभूमीवर महासंग्राम युवा मंच जामखेड राजा या गणेश मंडळाच्या वतीनं गेल्या 16 वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रमांनी गणेश उत्सव साजरा करण्यात येतोय. प्रामुख्यानं दरवर्षी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि ते कृत्रिमरित्या बनवता येत नाही, त्यामुळे ते दानच करून संकलित केलं जातं. आपल्या देशामध्ये रक्ताचा तुटवडा होऊ नये आणि रक्ताच्या अभावी कोणत्याही रुग्णाला आपले प्राण गमवावे लागू नये यासाठी प्रत्येक सामाजिक, राजकीय, धार्मिक कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये रक्तदान शिबिर घेतले पाहिजे, अशी भावना मान्यवरांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे. महासंग्राम युवा मंचचे अध्यक्ष महेश निमोणकर यांचे सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रामध्ये मोठं योगदान आहे. या मंचच्या माध्यमामधनं त्यांनी मोठी तरुणांची फळी निर्माण केली आहे आणि या माध्यमामधनं असे समाज उपयोगी कार्य ते करत असल्याच्या भावना मान्यवरांनी व्यक्त केल्या.
तर यावेळी भाजपचे नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, कर्जत नगर पंचायतचे प्रथम नगराध्यक्ष नामदेव राऊत, तहसीलदार प्रदीप पांडुळे तसेच पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, गटविकास अधिकारी शुभम जाधव, मुख्याधिकारी अजय साळवे, दत्तात्रय वारे, अरुण जाधव, कैलास माने तसेच संजय काशीद, काकासाहेब गर्जे, महेश निमोणकर, भानुदास बोराटे, डॉक्टर ज्ञानेश्वर झेंडे, अमित जाधव, शामीर सय्यद, हवा सरनोबत तसेच राहुल उगले, गणेश काळे, संतोष मोहोळकर यांच्यासह अनेक मान्यवर आणि महासंग्रामचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
हे रक्तदान एक मी वेगळा आगळा आगळा वेगळा कार्यक्रम घेण्याचं कारणच एवढं, कारण आपला जामखेड तालुक्यात शहरात बऱ्यापैकी संपर्क मोठा आहे. त्याच्यामुळे गोरगरिबांना रक्तदान जर एखादं पेशंट जर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल तर पेशंटला त्या जर एक ब्लडची बॅग घ्यायची असेल तर कमीत कमी 2000 ते 2200 रुपये लागतात. तर आम्ही या मंडळाच्या वतीने दरवर्षी जे काय होईल ते, कधी 90 होतं, कधी 100 होतं, कधी 110 होतं, सहकुशीने ज्याला द्यायचे त्या बळजबरीने एकाला पण म्हणत नाही की रक्तदान कर म्हणून. मग आजपर्यंत दरवर्षी कमीत कमी 50, 60, 70 बॅग पर्यंत दरवर्षी गरजू लोकांना आपण रक्तदान करतो आणि त्या रक्तदानाचा एकही रुपया त्यांच्याकडून घेतला जात नाही किंवा मंडळाला त्यांच्याकडून कधी पावती घेतली जात नाही. कारण या ठिकाणी हे सगळ्यांच्या या महासंग्राम युवा मंचाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने हे रक्तदान शिबिराचं आयोजन इतकं छानपैकी होतं. या ठिकाणी मी त्याबद्दल मी सर्व सर्व महासंग्राम युवा मंचाचे सर्व कार्यकर्ते सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सगळ्यांचं चांगलं होणार आहे, सगळ्यांचं चांगलं चालू आहे. त्यामुळे निस्वार्थपणे 100% सेवा जर केली ना तर 100% चांगलं होतं, कारण आशीर्वाद हा देवाचा प्रत्येकाच्या डोक्यावर असतोच. त्याच्यामुळे इथं पण आपल्या कर्जत जामखेडचे आहेत ना देवा, त्यांचा पण आशीर्वाद सगळ्याच्या डोक्यावर इलेक्शनच्या वेळेस 100%च असतो. त्यामुळे मी गणपती बाप्पाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
शुभेच्छा. आज महासंग्राम युवा मंचाच्या वतीने ते रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. खरोखर या मंडळाचं मी मनापासून स्वागत करेल. देशाला खऱ्या गोष्टीची काय आवश्यकता आहे या मंडळाने तारलं. जगात सर्व काही तयार होऊ शकतं, परंतु रक्त तयार होऊ शकत नाही. ही गोष्ट या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी घेरली आणि एक उत्कृष्ट पायंडा म्हणा किंवा उपक्रम म्हणा या शहरात सुरू केला किंवा यापूर्वी केला असेल, परंतु मी खरोखरच त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या उत्सवानिमित्त सर्वांना, आपल्याला आणि या मंडळाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
महासंग्राम युवा मंच जामखेड या युवा मंचाच्या वतीनं गेल्या 16 वर्षापासून या ठिकाणी गणेश उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. खऱ्या अर्थानं अनेक समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. आताच PI Chaudhari साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या जगामध्ये कशाचं पण उत्पादन कृत्रिमरित्या होतं, परंतु रक्ताचं उत्पादन करता येत नाही. ते खऱ्या अर्थानं दानच करावं लागतं आणि ते रक्तदानाचं दरवर्षी शिबिर घेण्याचं काम महासंग्राम युवा मंच या ठिकाणी करत असतं. माझे सहकारी मित्र महेशराव निमोणकर गेल्या अनेक दिवसापासून सामाजिक कार्य करत असताना या ठिकाणी शहरामध्ये, शहराच्या परिसरामध्ये अनेक वेगवेगळ्या नागरिकांमध्ये वेगवेगळ्या समस्यांमध्ये नेहमी हिरिरीने भाग घेत असतात आणि गणेश उत्सव हा एक निमित्त असतो. त्या निमित्तानं नागरिकांपर्यंत पोहोचणं, त्या निमित्तानं समाज उपयोगी वेगवेगळे प्रोग्राम राबवणं या बाबतीत महेशराव नेहमीच अग्रेसर असतात पक्षाचे. आणि महेश माझ्या माहितीप्रमाणे सगळ्या पक्षाला चालतो, महेश बी सगळ्या पक्षावर जुळून घेतो. त्याच्यामुळं महेशच्या बाबतीत सांगताना एवढंच मी म्हणन की व्यक्ती छोटी आणि विचार मोठे अशी एक महेशची ख्याती आहे. या ठिकाणी अनेक पत्रकार बांधव सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी जे जे काही जामखेडचे सगळे आहेत त्यांच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात अशा गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो. आज
त्यांच्या या मित्रमंडळाच्या वतीनं प्रत्येक वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीनं या रक्तदान शिबिरास प्रतिसाद मिळतो. याही वर्षी चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळेल ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. या रक्तदान शिबिरास त्याचप्रमाणे या गणपती उत्सवास मी जामखेड तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो.
अभिनंदन करतो की ज्या कार्याची, ज्या समाज कार्याची, ज्या समाजसेवेची आज आपल्या देशाला गरज आहे, अशा समाजसेवेमध्ये नेहमीच अग्रसर असणारे आमचे मित्र, छोटे बंधू महेशदादा निमोणकर यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण की रक्तदान हा असा दान आहे जे अमूल्य आहे.
बापूंनी, मधुबाबांनी सांगितलं की रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आपण ज्यावेळेस या ठिकाणी रक्तदान घेतो, मगाशी उल्लेख झाला, संतोषनी सांगितलं मला वाटतं की 100पेक्षा जादा रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करतात. ह्या ज्या रक्तदानाच्या पिशव्या आहेत या रक्तपेढीमध्ये जातात आणि त्या ठिकाणी कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणाला कॅन्सर झाला, कोणाचा रक्तस्राव जास्त झाला, अशा रुग्णाला हे रक्त दिलं जातं. खरं म्हणजे हे रक्त देताना त्या ठिकाणी समाज बघितला जात नाही, कुठल्या जातीच्या माणसालाही रक्त दिलं जात आहे हे पाहिलं जात नाही. या ठिकाणी एखाद्या मराठ्याचं रक्त घेऊन ते मुस्लिम समाजाच्या गरजूवंताला सुद्धा दिलं जातं. म्हणजे सामाजिक ऐक्याची भावना खऱ्या अर्थाने या रक्तदान शिबिरामधून सिद्ध होते. आणि असा एक चांगला उपक्रम गेली 16 वर्ष महेशदादा या ठिकाणी घेतात. खरं म्हणजे महेशदादाचं मी कौतुक करतो, कारण नुसतं रक्तदानातच नाही, सगळ्याच सामाजिक घडामोडीत महेशदादा निमोणकर यांचा या ठिकाणी जामखेड तालुक्याच्या, जामखेड शहराच्या सगळ्या चळवळीमध्ये सहभाग असतो. सगळ्यांनी उल्लेख केला की मगाशी सुरुवातीला चेष्टाने असं म्हटलं गेलं की सर्व पक्षीय गणपती आहे, सर्व पक्षीमध्ये गणपती म्हणजे बापू. या ठिकाणी आज सर्व पक्षाचे लोक उपस्थित आहेत. याचा
करून जर या ठिकाणी वरून जर काय नंबर फिरला तर बऱ्याच माणसाला माघार घ्यावा लागते. खरं तर गावाचा विकास, तालुक्याचा विकास करण्यासाठी जबाबदार, अभ्यासू, दूरदृष्टी, ज्याला समज आहे, ज्याला लोकांच्या भावना समजतात, अशा माणसांनी सत्तेवरती बसणं, खुर्चीवर बसणं हे काळाची गरज असते. आणि या ठिकाणी अनेक माणसं उत्सुक आहेत. जामखेडची खुर्ची वाट बघती आहे, परंतु कुणाचं नसीब आहे ते सांगता येत नाही. जो तो नसीब आजमावण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही 7 जणांची युती केली, तिसरी आघाडी तयार केली आम्ही या ठिकाणी. काय होईल ते नाही होईल ते सांगता येत नाही. आघाडीचे आमचे 2-3 प्रतिनिधी सुद्धा समोर आहेत त्या ठिकाणी. खरं तर गावामध्ये मोरख्या प्रथम नागरिक निवडत असताना त्याचं कौशल्य, त्याचं काम पण पाहिले पाहिजे. सत्ता येतात जातात, पक्ष येतात जातात. अमित भाऊला थोडा विचार करायला लागला अमित भाऊ, कारण माझी ना अमित भाऊची भीत आहे शेजारी. काळजी करू नका, आपण जरा थोडा विचार करून निर्णय घेऊया.
7 मध्ये 8वा घ्या ना, 7 मध्ये 8वा घ्या ना.
उद्याच्या काळामध्ये बघा मागणी वाढली की नाही आमचा तराजू. आता बघा 7 मध्ये 8 आणि तुमचा सुद्धा 9वा नंबर आहे, काळजी करू नका, 9वा पण आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट की माणसं गेले पाहिजे, सत्तेमध्ये काम करणारे माणसं गेले पाहिजे. या ठिकाणी आज खरं तर महेश दादांनी सगळ्यांना गोळा केलं. मी मग बोलता बोलता बोललो.
आयोजित केलं जातं. या शिबिरालाही त्यांना शुभेच्छा देतो. आणि आता गणेश विसर्जनाची सुरुवात झाली. काल जामखेडमधले 4-5 गणपती 7व्या दिवशी पडलेले आहेत. आता एक गोष्ट चांगली झाली की आता माणसं स्पर्धा करण्यापेक्षा जसं आपल्याला साहित्य वाजायला मिळेल त्या दिवशी गणपती टाकायला लागले आणि त्यामुळं गर्दीही कमी व्हायला लागली, मुलांना आनंदही घेता यायला लागला आणि जामखेड शहरही व्यवस्थित राहायला लागलं. अशा सगळ्या गोष्टी या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत किंवा त्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून होत असताना दिसत आहेत. निश्चितच शेवटच्या दिवशी थोडी गर्दी जास्त असेल, परंतु प्रत्येक 7व्या दिवसापासून 7व्या दिवशी, 8व्या दिवशी, 9व्या दिवशी, 10व्या दिवशी, 11व्या दिवशी अशा पद्धतीने गणपतीचं विसर्जन होतंय आणि वेगवेगळे कार्यक्रम तालुक्यामध्ये या गणपतीच्या उत्सवात होत असताना महासंग्राम युवा मंचाचा एक आदर्श आहे. तो आदर्श सगळ्या मंडळांनी घेतला पाहिजे की जो आदर्श आत्ताच सांगितलं की रक्त हे काय बनवता येत नाही, ते नॅचरल आहे, नैसर्गिक आहे, त्याला कृत्रिमता अजिबात नाही. आणि मग नैसर्गिक गोष्ट ही दान करणे फार महत्त्वाचं आहे. कृत्रिम एखादी गोष्ट दान करणं सहज शक्य असतं, पण नैसर्गिक अवयव असतील, रक्त असेल, हे दान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आणि हे सर्वात श्रेष्ठ दान महासंग्राम युवा मंचाच्या माध्यमातून जामखेड या शहरामध्ये होत आहे. मी महासंग्राम युवा मंचांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्यालाही खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.